शेवगाव तालुक्यातील सोनविहीर येथील परशुराम महाराज विखे यांनी माननीय शेवगाव तहसीलदार यांना एक निवेदन देऊन ग्रामपंचायत समोर असणाऱ्या टावरवरती बसून त्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. ते उपोषण त्यांनी मनोजदादा पाटील जरांगे यांना पाठिंबा म्हणून आम्हाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे म्हणून उपोषण चालू केलेलं आहे. आपण परशुराम महाराज विखे यांची प्रतिक्रिया घेऊन काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, बघूया काय म्हणतात ते.
काळजी करत नसल्यामुळं मी आमच्या या सोनवीर गावामधून याच्या आधी मी बोधेगावमध्ये पाच दिवस आमरण उपोषण केलं होतं दादांना पाठिंबा म्हणून. अनेक पंचक्रोशीमध्ये मला बऱ्याचशा लोकांनी त्या ठिकाणी पाठिंबा म्हणून दादांकरता स्वीकारला होता आणि आज गेली पाच दिवस झाले दादांची तब्येत खूप ढासळलेली आहे. त्या ठिकाणी माझे काही सहकारी मराठा बांधव आंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाकरता बसलेले आहेत. त्यांची तब्येत मला पाहवली नाही म्हणून मी दादांना पाठिंबा म्हणून ह्या आमच्या छोट्याशा या सोनवीर गावामधून जाहीर पाठिंबा दादांना या सोनवीर गावच्या टावरवरून बसून कालपासून मी आमरण उपोषण करत आहे. तरी माझी शासनाला विनंती आहे, दादाला आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं ही कळकळीची विनंती माझी राहील. नमस्कार.
आमच्या गावचे भूमिपुत्र हरिभक्तपरायण परशुराम महाराज विखे हे काल सायंकाळी पाच वाजल्यापासून उपोषणाला बसले आहेत. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाला न्याय देण्यासाठी जो संघर्ष उभा केलेला आहे.
आज आमच्याच गावातील सुपुत्र हरिभक्तपरायण परशुराम महाराज विखे यांनी आपले मनोज दादा जरांगे पाटील यांच्या उपोषणासाठी पाठिंबा म्हणून सर्व गावकऱ्यांच्या वतीने ते स्वतः इथं आपला जीवाचा प्राणाला बा प्राणाची बाजी लावून स्वतः बसलेले आहेत. तरी सर्व ग्रामस्थाच्या वतीने आम्ही त्यांना पूर्ण पाठिंबा देत आहोत.